डार्क टुरिझमकडे सध्या पर्यटकांचा ओढा वाढल्याचं दिसतंय. या स्थळांमध्ये नुकत्याच झालेल्या Ahmedabad विमान दुर्घटनेची ही भर पडली. काय आहे DarkTourism आणि त्याकडे का वाढतोय पर्यटकांचा कल, जाणून घेऊयात.
Ahmedabad मध्ये काही दिवसांपूर्वीच झालेल्या विमान दुर्घटनेत 274 जणांना जीव गमवावा लागला. Ahmedabad विमानतळाजवळ ज्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलमध्ये ही दुर्घटना घडली त्या ठिकाणी आता पर्यटकांची गर्दी होतीये. ज्या ठिकाणी अशा दुःखद घटना घडल्या त्या ठिकाणी भेट देऊन वेदनेची सहवेदना जाणून घेण्याची आणि सहानुभूती देण्याची मानवी प्रवृत्ती यामागे आहे. अशा स्थळांना भेटी देण्याला किंवा या पर्यटनाला DarkTourism म्हणून संबोधलं जातं. मोठी युद्ध, दुर्घटना घडलेल्या स्थळांना भेटी, मृत्यू, संहार झालेल्या ठिकाणी भेट देण्याची ओढ, दुर्घटनास्थळी पाहणी करून परिसरात पर्यटन, सोशल मीडियावर व्यक्त होण्यासाठीही भेटी. Ahmedabad हे काही डार्क टुरिझमचं पहिलं ठिकाण नाही. अशा अनेक ठिकाणी पर्यटक नेहमीच भेट देत असतात. जालियनवाला बाग, पानिपत, अंदमान कारागृह, सुवर्ण मंदिर, operation blue star, Bhopal gas दुर्घटना स्मारक, वायनाड दरडग्रस्त परिसर अशा ठिकाणांना भेट देण्यामागे भावनिक कारण असतंच, त्यासोबतच अभ्यास, शिक्षण हाही हेतू त्यामागे असतो. सोशल मीडियावर या दुर्घटनांबाबत होत असलेल्या चर्चांमुळे सुद्धा या घटनास्थळांना भेट देण्याची इच्छा अनेकांच्या मनात जागृत होते. अशा प्रकारच्या डार्क टुरिझममध्ये जागतिक पातळीसह देशातही वाढ होत असल्याचं सांगितलं जातंय. अशा डार्क टुरिझममध्ये गेल्या काही काळात सुमारे 10% वाढ नोंदवली गेली आहे. सोशल मीडिया आणि इंटरनेटवर सुद्धा अशा ठिकाणांबाबत चौकशी किंवा सर्च वाढतायत. पर्यटन व्यवसायाला सुद्धा यामुळे थीम बेस्ड टुरिझम हे नवं दालन खुलं झालंय. मात्र अशा ठिकाणचं पर्यटन हे जबाबदारीनं आणि संवेदनशीलतेनं व्हावं अशी अपेक्षाही व्यक्त होतीये. Bureau report, Pudhari news, Mumbai.